सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊलिया हा चीवर देई, संचोरिनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व काही. कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न झाली आहे. त्यातच आता त्यांच्यासोबत जिल्हा परिषद शाळेच्या दोन विद्यार्थ्यांना सुद्धा या पूजेचा मान देण्यात आला. मोहोळ तालुक्यामधील पापरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची विद्यार्थिनी मानसी आनंद माळी आणि देवडीचा समाधान थोरात या विद्यार्थ्याला हा मान मिळाला. दोन्ही विद्यार्थ्यांनी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणाऱ्या शासकीय महापूजेच्या वेळी दोन विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्याचा मान मिळावा अशी मागणी केलेली होती आणि त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला. तर आज उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही महापूजा संपन्न झालेली आहे आणि त्यातच आता त्यांच्यासोबत जिल्हा परिषद शाळेच्या दोन विद्यार्थ्यांना सुद्धा या पूजेचा मान मिळालेला आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तशी मागणी केलेली होती आणि त्या मागणीचा मान राखत हा निर्णय घेण्यात आला. मोहोळ तालुक्यामधील मानसी आनंद माळी आणि देवडीचा समाधान थोरात या दोन विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे.